त्या भावाचं घर आहे आणि ते परसू बसला उठून, चहा पाण्याची आणि तयार नाही काही नाही.
कवर झोपायचं जायच नाही का देवघर?
हे बघा वर जायला पायऱ्या, हे बारक्या भावाचं घर आहे. हा हे बघा इथं दारातच वांगे, शेतात राहणं ताजं ताजं खायला इथं बघा शेतकऱ्याली कसं आंबे आले तर आता. हे लईच आंबे आलेत ना बघा ना कसले आंबा आहे. आता हे जरा मागून आले दिसत कसं चालेत अंगुरवणी, नारळ आहेत, सगळे झाडं लावले ते लई दाट झाले ना. बघा हे कांद्याचं बी कुठं आले फणस? बरं बरं बरं. ह्या काय आंबे, आंबे तर बसूनच खायासारखं आहे. तुझं आंब्या खाली झोपायचं ना आंबा खायचा. हे भुईमुंग पेरला आहे. हे बघा आंबे. आता आलं बघा दुसऱ्या भावाचं घर. हे हे तर दुसऱ्या भावाचं घर आहे.
आता
हे आमच्या आईचं.
सगळं दाखवायला लागली बाया. त्या काय आली
चहा करा. हा आता चहा करायचा आहे का? करा बरं चहा. बघा चहा टाकला आता. चहा प्या बोलिलंय अग कंबर. हे बघा इथं तोरण बांधले.
मनीषा हजारेवरी सगळं सांग.
हे बघा इथं आमच्या इथं कसं लोक तोरण लावतात. आमच्या वहिनीनं तर काय लसणाचं तोरण लावलं घराला. शेतकऱ्याचं बघा कसं भारी, इतकं पाणी भरलंय छान. तुळशी वृंदावन दारात, आंबे दारात. बघा कसे आंबे लावलेत.
सुखदारात
वहिनीने चहा आणून दिला मला आता. हे मोठ्या भावाचं घर आहे. चहा.
राहू बावल टाक.
हाय त्यांनी केलाय काळा.
बावल तर ते बाया दुधाचा करून वहिनी आणा इकडे.
नग करायचं.
त्यात ह्यातला उलवी होत, त्यात हे लय झाले पाणी त्यात होतच ना.
हाय का?
मग ते द्या उकळून पुन्हा तसंच बघून दे नी माघारी परंतु लय झाला विचार.
नग. लय झाला.
काय दूध नव्हतं दिलं, एक गिलास दिसता.
हा परसू
केला.
हे बघा आता आमच्या वहिनीने चहा केला. सकाळी सकाळी चहा प्यायला लागलो. दोघी बहिणी बहिणी बाहेर आलो, पितो चहा. ह्याच्यात काही बिस्किट काय आहे का? अग एकादस आहे आज,
काय बिस्किट देऊ का?
एकादस आहे.
संडासला गेलो होतो. सकाळ सकाळ संडास नाही किती अवघड आहे. शेतात असतोय संडास लायकी
तू नुसतं तू नुसतं बंडून भाऊ नुसते तुम्ही भाऊ नाही, बंडू आणि बापू तुम्ही दोघं सारखेच.
बाप.
बापू तसेच होते. माग घ्यायचं आहे का नाही? असं माग घेते तर पुढं बोलायचं टाकून मागचं काही सांगायचं.
संडास लायकी मी म्हणते.
काही बोलतीस.
ती माणसं हसून जाते.
म्हणल्याशिवाय कुठं जाऊ ग म्हणल्याशिवाय दोनदा गेले बाया, एकदा झालीच नाही, इतकीच झाली बाया, इतकीच झाली.
मागून कोण आलंय?
अर्धा विषय तर त्यांचा नसताच असतो.
आणि इकडं आणि इकडं बघ.